जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी महायुतीचे उमेदवार Ravsaheb Danve यांना साथ न दिल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांना सत्तावीस हजार सातशे एकोणपन्नास मतांची आघाडी मिळाली. त्यामुळे दानवे यांचा पराभव झाला असे भाजप पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. यातूनच या दोन नेत्यांच्या मैत्रीत मिठाचा खडा पडल्याची चर्चा सुरू झाली आहे. Ravsaheb Danve आणि अब्दुल सत्तार यांच्यात अनेक दिवसापासून मैत्री आहे. दानवे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून एकोणसत्तर हजार आठशे पंचवीस मताची आघाडी घेतली होती. यावेळी मात्र मतदारसंघाने दानवे यांना चकवा दिला आहे. नेहमी दानवेंना साथ देणारा हा मतदारसंघ यावेळी का बदलला याचीच चर्चा आता सुरू झाली आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांनी दानवे यांच्यापासून या निवडणुकीत दुरावा ठेवून महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांचे काम केल्याची चर्चा आहे. राज्यात मंत्रीपद असतानाही सत्तार यांनी काळे यांच्याशी का जवळीक साधली असाही प्रश्न उपस्थित होत आहे. सत्तार यांना पुन्हा काँग्रेसमध्ये परतण्याचे वेध लागले की काय, कारण ते नेहमी सत्तेच्या सोबत राहतात असाच सत्तार यांचा आजवरचा राजकीय इतिहास राहिलेला आहे. सलग सातव्यांदा लोकसभेत जाण्याचे दानवे यांचे स्वप्न भंगलेले आहे. सत्तार यांचा दानवेंना साथ न मिळाल्याची समज झाल्याने दानवे सत्तार यांच्या मैत्रीत आता मिठाचा खडा पडल्याची चर्चा आहे. असे असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तार यांना सिल्लोडमधून तगडे आव्हान निर्माण होऊ शकते. सत्तार यांचे विरोधक असलेले भाजपाचे प्रदेश सचिव सुरेश बनकर व दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष लढलेले प्रभाकर पालोदकर यांना पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. अशावेळी दानवे यांचे भाजपाच्या स्थानिक नेत्यांना बळ मिळाल्यास सत्तार हे पक्षांतराचा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे सिल्लोड मतदारसंघात आगामी काळात बऱ्याच महत्त्वपूर्ण घडामोडी घडतील असा अंदाज बांधला जात आहे.